दोन गावठी कट्ट्यांसह धाराशिवच्या तीन आरोपींना धुळे पोलिसांनी ठोकल्या बेड्या. कारनं शिरपूरहून धुळ्याकडे येत असताना महामार्गावर धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं गावठी कट्टे बाळगणाऱ्या धाराशिव जिल्ह्यातील तीन सराईत गुन्हेगारांना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून दोन गावठी कट्ट्यासह जिवंत काडतुसं, चार मोबाईल आणि कार असा एकूण 9 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. धुळे स्थानिक पुणे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना गोपनीय माहिती मिळाली की मुंबई आग्रा महामार्गावरून शिरपूरच्या दिशेनं धुळ्याकडे येणार आहे. कारमध्ये धाराशिव जिल्ह्यातील तीन आरोपी आपल्याकडे पिस्तूल बाळगून आहेत. पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी लागलीच आपल्या पथकाला सदर कारवाई करण्याचे आदेश दिले. यावरून संशयित कारला पोलिसांनी थांबवले असता या कारमध्ये असलेल्या धाराशिव जिल्ह्यातील तिघांकडे गावठी बनावटीचं पिस्तूल आढळून आले. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले असता यामधील दोन आरोपी हे धाराशिव जिल्ह्यातील सराईत गुन्हेगार असल्याची माहिती पोलिसांनी यावेळी दिली आहे.
पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांना अशी एक खबर मिळाली होती की काही आरोपी कट्टे घेऊन धुळ्याच्या साईडला शिरपूरवरून येत आहे. त्यांच्या याच्यामध्ये इंटरव्ह्यू केला असता त्यांना एक आपल्याला एक कार मिळालेली आहे. त्याच्यामधून मारुती नागनाथ माने हा राहणारा आहे भूम धाराशिव, नाना अंकुश माने हा देखील राहणारा आहे भूम आणि ज्ञानेश्वर रामलिंग कदम हा कैकाडी गल्ली भूम, हे तिघही धाराशिव जिल्ह्यातले आरोपी आहेत. त्यांच्यावर पूर्वीचे 6 गुन्हे दाखल आहेत. त्यांच्याकडनं आपण एकूण 8,99,000चा मुद्देमाल हस्तगत केला आहे. त्याच्यामध्ये 2 कट्टे आहेत आणि 4 राऊंड्स आहेत, मोबाईल फोन आहेत आणि टाटा कंपनीची एक जेस नावाची वाहन आहे, अशा आपण जप्त केलेली.
Loknayak News.